महेश कोठारे यांचा अ, मुलगा आहेत, त्यांच्याबरोबर फोटो काढलेले आहेत आपण. आणि मॅडम, अ, मधुरा रेसिपी तुमची छान असते, आम्ही बघितले. तर मला एक थोडीशी रिक्वेस्ट आहे, आमच्या बायकोला जरा शिकवा की.
नात नाही आहे.
तर या आजींना बघितलं असेल सर्वांनी. तर ही का इकडे बघा, बघू शकता तुम्ही, भरत जाधव सर आणि अलका कुबलताई बसलेले आहेत. तर मित्रांनो, फायनली पोचलोय. पाठीमागे गाड्या बघताय, ते बघताय शूटिंगला अशाच गाड्या असतात. म्हणजे शूटिंगला म्हणजे जे शूटची माणसं असतात ना, त्यांच्यासाठी अशा गाड्या असतात. आता आपली गाडी पार्किंगला होते. तर आता जरा थोडंसं फ्रेश होतो. तर आता आतमध्ये चाललेलो आहे शो आणि पाठीमागं मॅडम आहेत, ते आपल्याला आतमध्ये घेऊन जाणार आहेत. ते असे मोठ्या मोठ्या गाड्या असतात बघा. काय रे बाळा, आ जायचं आतमध्ये बघायचं? ओके, तर चला, मॅडम आल्या त्या त्या मॅडम आपल्याला आतमध्ये घेऊन जाणार आहेत. मित्रांनो, बघू शकता पुढं ट्रायल चाललेलं आहे. शूट चालू व्हायच्या आधी प्रॅक्टिकली हे केलं जातं. तर हे बघा, माहेरची साडी, इथं अलका कुबलताई बसणार आहेत. आणि इथं सध्या सेटवर आहेत बघा भाऊ कदम, निलेश साबळे सर, परत इथून अजून ते मॅडम आहेत. तर सेट बघा, आजचा शूटचा सेट. कालवा करायचा नाही, शांत बसायचं, शांत बसायचं परी, येड्यावणी करायचं नाही. आ आपण शो मध्ये आलोय ना. तर शूट बघू शकता तुम्ही, इकडं महाग पब्लिक बसते, एवढंच सीट अवेलेबल असतं तिथं. आणि एक ह्या साईडला एक आहे बघा, आता इकडं पण आहेत. आता थोड्याच वेळात शूट चालू होईलच, तोपर्यंत शूट करण्याचा अलाउड आहे, नंतर मोबाईल स्विच ऑफ.
तर मित्रांनो, आमच्या सगळा मोठा प्रॉब्लेम समोर आहे. चिवनं फक्त काही कालवा करू नये, नाहीतर आमचं पटांगणच होणार आहे बघा. चिव काय करते काय माहित, देव जाणे. तर पुढं बघा प्रॅक्टिस संपलेली आहे, आता ते चाललेले आहेत. तर परी कसं वाटतंय? लय भारी वाटतंय ना? कसं आहे म्हणा माझा ड्रेस? मी तर काय पांढरा शिपट घातलाय, मामांनी पण पांढरा शिपट घातला,
मामड्याने बी पांढरे
तिघांनी पण पांढरा शिपटच आहे.
आणि त्या मालकनी
या या ए बाळ, ए चुड्या. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला हो, हे सॉरी, हसताय ना हसायला पाहिजे. या शोमध्ये तीन फॅमिली बोलवत आहेत. आपण आहे गावरे फॅमिली, अजून दोन फॅमिली कोणती ती लवकरच दाखवतो मी तुम्हाला, आणि कोण विनर होणार आहे लवकरच कळल. तर सेट कसा आहे अजून एकदा दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे बघा, इथं आहे कर्ज फेड बँक. <laughs> बँकच कर्ज फेडते वाटतं. परत इथं काय आहे, भत्त्याची तात्याची चाळ, ब तात्याची चाळ आणि कॉफी बरं, कॉफी बरं असता. आणि सेट बघू शकता. आणि इकडे वरती ट्रेन पण आहे. आणि इथं आहे माहेरची साडी, आप्पा जेवायला जेवायला जेवायला. हॉटेलचं नाव बघा. <laughs> तर बघू शकता. आलेलो आहे का तर बाहेर आल्यावर सगळं आता कोणाला कुठल्या सीटवर बसायचं आहे का हे ठरवणार आहेत. तर आम्ही थोड्या वेळ चूचं थोडंसं फ्लश करतो, जरा डायपर वगैरे बदलतो, नाही तर पूर्ण वाट लावून टाकेल. परी, आज कोण विनर होणार आहे माहिती आहे का? आपणच होणार आहे. का तर तीन फॅमिली माहिती पडली, अनिकेत म्हणून माहिती आहे सर्वांना इंस्टाग्रामला, आणि बिंदास मुलगी. हा
मालक पांढरा, ड्रायव्हर पांढरा,
पप्पा पांढरा.
पप्पा पांढरा, बाबा पांढरा, सगळीच पांढरे आहे ती.
तर आता सगळीच पांढरी आहे ती. तर
ड्रायव्हर पांढरा.
तर बाहेर आलोय आता दहा मिनिटात आम्ही जाऊ सेटअपला. आता इथून पुढं व्हिडिओ शूट होणार नाहीये का तर नंतर शो शो संपल्याच्या नंतरच आता मोबाईल अलाउड आहे. तर बघूया आणि नक्की एपिसोड कधी येतो काय येतो, आम्ही नक्की तुम्हाला व्हिडिओ बनवून सांगू. Thank you so much, तुमच्यामुळेच आम्ही आजपर्यंत इथपर्यंत पोहोचलेलो आहे. तर चला, बघू शकता अनिकेत आणि अनिकेतची मिसेस आहे. तर चालू आहे त्यांची पण ब्लॉगिंग चालू आहे. इकडे बघू शकता आपले बिंदास मराठी काव्या. अजून काय त्यांच्याशी बोलणं झालेलं नाहीये, पण या ताईनं मात्र आल्या आल्या लगेच ओळखलं आम्हाला. तर बघू शकता अनिकेत भाऊ,
येस, दादा भेटलेले आहेत आणि
आज तीन फॅमिली आलेल्या आहेत. अनिकेत भाऊ, गौरी फॅमिली आणि बिंदास काव्या ना ते बिंदास गर्ल, सॉरी काव्याच बोललो मी.
बिंदास गर्ल, बिंदास गर्ल.
आणि इकडे ताई आहे त्या ताई,
बरं वाटलं दादांशी आणि सबस्क्राईब करून टाका चॅनल फटाफट.
आणि ओके ह्यांना पण सबस्क्राईब करा, युट्यूबला आहेत ना.
हो हो आहे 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 युट्यूबला आहे.
तर
बघा, अं, तुमच्या चॅनलचं नाव सांगा.
आमचं चॅनलचं नाव आहे औदुंबर प्रगती. भरपूर चॅनल आहेत आमचे, चार चॅनल आहेत, त्यामुळे कंटाळा येईल.
चार चॅनल, चार चार चॅनलचे मालक.
सध्या फोकसला म्हणजे जास्त म्हणलं तर पाच लाखाचा आयडिया आहे प्रगती गवारे.
गुड गुड, मस्त, छान.
सबस्क्राईब करून टाका आणि आम्हाला पण करून टाका.
हा हा ह्यांना पण सबस्क्राईब करून टाका. तर आता शो चालू होईल, आम्ही बाहेर आलोय, पंधरा मिनिटात आम्हाला म्हणजे बाहेर आतमध्ये सोडतील. कुठं कुणाला कुठं कुठं बसवायचंय,
हो, सगळी अरेंजमेंट चालू आहे.
सगळी बाहेर आलेले आहेत.
आहे आणि फार मजा येते, मस्त.
मजा येते, मजा येते.
ओके चला मग आता शेवटपर्यंत बघा.
हसायला हसायलाच पाहिजे, हसायलाच पाहिजे.
हसताय ना? आता थोड्याच वेळात कार्यक्रम सुरुवात होईल, तोपर्यंत त्यांनी सांगितले काय शूट करायचं असेल करा, का तर परत अलाउड नाहीये. तर हा सेट आहे आणि आता थोड्याच वेळात सगळे सेलिब्रिटीज तुम्हाला बघायला मिळतीलच. आता म्हणजे शो चालू झाल्यानंतर. आता कसं आहे, आता फक्त सध्या बसलेत पाठीमागे हे बघा. तर पलीकडे बघू शकता ते अनिकेत आणि त्यांचे मिसेस आहेत. आणि दुसरं म्हणजे
पप्पा माग करा,
हा बरं, हा बोल बोल ना, बोल
तिकडे करा.
तिकडे उतर खाली, खाली उतर. तर आतापर्यंत नाव नव्हतं हसतायला हसायलाच पाहिजे. तर आता बघू शकता एकदम क्लिअर. आणि ही नवीन जोडी बघताय तुम्ही इंस्टाग्राम, अनिकेत आणि त्यांचे मिसेस वरती चाललेत. अजून काय शो चालू झालेला नाहीये. शो आहा परी अजिबात कालवा करायचा व्यवस्थित. आणि चिव तुझ्यावर सगळं डिफेंड आहे, रडायचं नाही. बॅटरी फुल झाली का बाळा तुझी? तर वरती जाऊन बघूया, फोटो काढायचा प्रयत्न करतो आम्ही पण, जातो आम्ही पण लगेच वरती फोटो काढायला. परीची मैत्री पण वाढली, लगेच चालू झालं गप्पा मारायला.
तू हा शो बघते? काय बघते?
परीची लगेच मैत्रीण तयार झाली. तर ह्या मॅडम आम्हाला ब- फोनवर बोलत होत्या, कुठपर्यंत आलाव काय काय चालल्यात गप्पा तुमच्या?
हळू.
आ
शो बद्दल आम्ही विचारतोय.
अच्छा,
कोण आवडतं सर्वात जास्त?
कोण आवडतं तुला?
शो मध्ये कोण आवडतं?
ती नाही शो बघत.
कुठच्या शोवर आली आहेस तू?
हसाय ना, हसायलाच पाहिजे.
अरे वा, मस्त. तुला माहिती?
आपल्या घरी. हॅलो परी. चिवबाळ, ए चिव, ए चिव, लय येड्यावणी करू नको बरं का, नाहीतर हा चालू शो मधनं आम्हाला उठवशील बघ. तर पलीकडे बघू शकता मित्रांनो, आजीबाई बघितलं असतील तुम्ही, बिंदास गर्ल म्हणून त्या आजी आहेत त्यावेळी. चिव आहा ए चिवड्या. आता शो चालूच होतोय थोड्याच वेळात. जा त्या आजीकडे जा, जा ना,
हाय.
माझ्याकडे बघा म्हणावा.
ये. माझे मला कोणी नात नाही आहे म्हणून हे तरी नात.
तर या आजींना बघितलं असेल सर्वांनी.
हा?
परी काय बोलणार होती त्यांना?
सांग, काय बोलणार तू सांग.
आजी जरा डान्स कमी करा म्हणायचं.
होय?
आ जरा डान्स कमी करा म्हणायचं.
अगं मा-
आ झालं बोलून? बोल की काहीतरी. तुम्ही बोला काहीतरी दिला.
मी डान्स करताना बघितलीस तू? मग काय केलंय डान्स? स्वामी स्वामी.
तुला येतो का डान्स परी? मला पण शिकवा म्हणायचं.
मला शिकवशी? हा, मला हे दे फ्रॉक, मी त्याच्यावर घालून मी शिकन.
तर मॅडम, मधुरा रेसिपी तुमची छान असते, आम्ही बघितले. तर मला एक थोडीशी रिक्वेस्ट आहे, आमच्या बायकोला जरा शिकवा की, म्हणजे जरा चवीचं खायला मिळेल आम्हाला.
शिक जरा, शिक त्यांच्याकडून शिक. अहो त्यांचे त्यांचा नवरा एवढा सुखी असेल की जवळपास म्हणलं तरी रोज रेसिपीचा व्हिडिओ जरी म्हणला तरी नशिबाने त्यांना काय काय खायला भेटते प्रत्येक वेळेस. आणि तू एक आहे.
हा, रोज भाजी चपाती
हा, ह्यांचे ह्यांचे चॅनल बघतीस आणि फॉलो का करत नाहीस नेमकं? व्यवस्थित बनवत का नाहीये?
बनवते.
करते ना. मम्मीला शिकायला सांग म्हणा, मधुरा रेसिपीचं सगळं शिक व्यवस्थित, नुसतं बघत जाऊ नको चॅनल. हम्म तर मित्रांनो मधुरा रेसिपीचे मॅडम भेटल्या, thank you so much.
आता काय आली
आणि हे आजी बिंदास गर्लच्या ते कुठे गेले?
आजी आजी बोलली, आजी नाव ठेवू काय तुला? काय?
ओके,
माझी अ, सासू तुमची फॅन आहे.
तर आता लास्ट राहिलेला आहे आणि चिऊ जास्त रडत होती म्हणून त्यामुळे ती घेऊन गेले. आम्ही आता बसलोय तिघजणच फक्त. प्रणव गेला, परी गेली, परी बी झोपते. आता विषय म्हणजे असा आहे की डॉक्टर निलेश साबळे सरांबरोबर व्हिडिओ बनवायचा आहे. आता परी तर झोपते, आता काय होतंय काय माहित आम्हाला. तर आम्ही खास व्हिडिओ बनवण्यासाठी थांबलोय, का तर बाकीचा शो तर आपल्याला टी व्हीला बघता येतोय, पण तरी बी असं लाईव्हमध्ये बघणं आणि टी व्हीवर बघणं ह्याच्यामध्ये खूप फरक आहे. पण खूप एन्जॉय, खूप मजा वाटली बरं का. आता परीला दुसऱ्यांदा झोपेतनं उठावं लागतंय, आता काय होतंय देव जाणे, पण ज्या मजा आली, खूप हसलो, खळखळून हसलो. आता परी गेलेली आहे, बघतो आता हे लास्ट सीन राहिलाय फक्त. कॉमेडी तर झालेली आहे, आता लास्ट काय सीन आहे काय माहिती नाही, आम्ही नाही काय दाऊ सांगू शकत नाही, पण एपिसोड तुम्हाला पूर्ण बघावं लागेल टी व्हीवर आल्यावरच. कलर्स मराठीला शनिवारी शनिवारी आणि रविवारी नऊ वाजता येतोय तो एपिसोड. आता आमचा कितव्या एपिसोड आहे ते आम्हाला तारीख वगैरे देणार ते व्हॉट्सॲप करून, मग आम्ही तुम्हाला सांगणार की ह्या दिवशी आपला एपिसोड येतोय. तर बघूया आता, अजून काही संपलेला नाही आपला व्हिडिओ, अजून बऱ्याचशा लोकांना मला भेटायचं आहे, फोटो काढायचे आहेत, व्हिडिओ बनवायचे आहेत. आता परीचा प्रॉब्लेम आहे, परी जर झोपली. ओके, तर शेवटपर्यंत बघा व्हिडिओ, अजून भरपूर काय आहे बघण्यासाठी. बघू शकता मागाशी जी कॉमेडी झाली आहे का, आपला रोबोट पिक्चर रजनीकांतचा, त्याच्यावर कॉमेडी झालेली आहे. आता रजनीकांत म्हणलं तुम्ही विचार करत असाल की कशी कॉमेडी असेल, तर तुम्हाला एपिसोडमध्येच बघायला मजा वाटणार आहे का. तर आम्ही तर एवढं हसलोय की प्रमाणाच्या बाहेर. आता ही दुसरा सीन म्हणजे दुसरा एपिसोड, दोन एपिसोडमध्ये हा शो असतो शनिवारी आणि रविवारी. तर एक सीन तर झालेला आहे, आता हे राहिलेला सीन आहे तो बघा, तुम्हाला दावतो सेटअप कसा आहे ह्याचा. असे टेबल मांडलेले ते, याच्यावरती काहीतरी खायच्या वस्तू आहेत, त्या पाणीपुरीचं काहीतरी आहे, आम्हाला बी काही माहिती नाही आहे, पण तुम्हाला व्हिडिओ एपिसोड बघितल्यावरच कळणार का तर चालू शोमध्ये मोबाईल अलाउड नाही आहे. तर ही का इकडे बघा, बघू शकता तुम्ही, भरत जाधव सर आणि अलका कुबलताई बसलेले आहेत जज म्हणून. तर असा सीन आहे. तिकडं निलेश साबळे सर आणि त्या मॅडम शूट चालू आहे त्यांचं, रील्स बनवतात. आपल्याला पण रील्स बनवायच्यात, पण थोडं वेळ आणि का तर सगळा शो संपल्याच्या नंतरच सगळ्या गोष्टी केल्या जातात इथं. आणि इथं बसलेले आहेत सेलिब्रिटी ह्या शोच्या, वन टू थ्री तीनच आहे त्या. आणि विशेष म्हणजे मधुरा रेसिपीच्या मॅडम पण आलेल्या आहेत. आणि ही एक इंस्टाग्रामची जोड आहे, अनिकेत म्हणून आहे, अनिकेत आणि गौरी. ओके, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, अं, आपली गाडी अं, म्हणजे आपल्या गाडीचे डा ड्रायव्हर आहेत, नाव काय म्हणले?
विश्वनाथ जाधव.
विश्वनाथ जाधव. तर ह्यांची आपण गाडी घेऊन आलेलो आहे. तर त्यांना पण ते म्हणजे त्यांनी शोचा आनंद घेतला. कसं वाटलं तुम्हाला?
छान वाटलं, खूप आनंद वाटला पाहून.
अच्छा, म्हणजे यांना म्हणजे आम्ही चौक
म्हणजे माझा फर्स्ट टाइम झाली पाहण्याची आणि खूप आनंद वाटला मला.
त्यांना म्हणजे शोमध्ये आम्ही चौघ जणांची नावं दिली होती, पण परत ॲडजस्टमेंट करण्यात आलं. ती चांगली गोष्ट, त्यांना पण एन्जॉय करायला भेटला. ओके. तर मित्रांनो, फायनली सगळं संपलेला आहे कार्यक्रम आणि आम्ही व्हिडिओ पण बनवलेला आहे डॉक्टर निलेश साबळे सरांबरोबर. तर इथं बघा, बघू शकताय तुम्ही, इथं चालू त्यांचं बोलणं आणि इकडे ही टीम आहे. आणि वरती बघा महेश कोठारे यांचा अ, मुलगा आहे, त्यांच्याबरोबर फोटो काढलेले आहेत आपण. आणि हाय सर, thank you. तर अ, झाले सगळं शूट आणि व्यवस्थित झाले का. आता कार्यक्रम कधी येईल आमचा एपिसोड आम्ही लवकरच तुम्हाला कळवू. तर ओके.